पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरजेतील कृष्णा नदीची पातळी 45 फुटांवर. मनोरंजन म्हणून येणाऱ्या नागरिकांना पोलिसांच्याकडून खाक्या. सेल्फी, इंस्टाग्राम प्रेमी व नागरिकांना नदीकडे न येण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, सततच्या मुसळधार पावसाने सांगली जिल्ह्यातील प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत आहेत. मिरज शहरातील कृष्णाघाट कृष्णा नदी ही नदी पात्राबाहेर वाहत आहे. काही नागरिक स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पर्यटक म्हणून पाणी पाहण्यासाठी गर्दी करत असून पोलिसांनी चांगलाच खाक्या दाखवल्याने काढता पाय घेतला आहे. कोयना धरणातून तब्बल 10,000 क्युसेक व अलमट्टी धरणातून जवळपास 2 लाख क्युसेक पाणी विसर्ग करण्यात आले आहे. यामुळे पुराचा धोका टळला असून सतर्क राहण्याचे आवाहन महानगरपालिका व पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. मिरज पूर्व भागातील कॅनॉलमधूनही मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आले असल्याचे पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले आहे. मोठ्या प्रमाणात मौज मजा करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना पोलीस प्रशासनाच्या वतीने नदी परिसरात येण्यास न येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe.
ही गोष्ट आहे की आज पुराची बैठक घेतली, व्हिजिट केल्या, घाटावर केल्या, काही पुलावर पण गेलो, ती परिस्थिती बघितली आणि काही लोकांची मागणी होती की भाऊ आता आपण जर हे पूर येत असेल तर आपण म्हैसाळ टेंभू ताकारी चालू करा. आज मी आदेश दिलेत, टेंभू ताकारी म्हैसाळ ही स्कीम ताबडतोब टेकअप करा, चालू करा. आज आदेश दिले त्यांना. काय फरक किती पडेल तो पडेल, पण आपल्याला परिस्थिती अशी आहे की आपल्याकडे हा पावसाळा असतो, पण त्यामध्ये दुष्काळ भागामध्ये पूर्वेचा पाऊस असतो, त्यामुळे आता तिथं पाऊस नाही आहे. पण हे स्कीम चालू करून सगळे आपल्याला तिथले डॅम भरून घेणं, पाझर तलाव, साठवण तलाव भरून घेणं, पाण्याची सोय करणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे हे पंप आता ताबडतोब आजच्या चालू होते सगळे. म्हैसाळचे 2 पंप स्टार्ट केले आपण, 2 स्टार्ट केले, सुरुवात झाली. त्यामुळं कवठेमहांकाळ असेल, जत असेल, सांगोला असेल, मंगळवेढा असेल, खानापूर, आटपाडी हा भाग असेल, दुष्काळ भाग असेल, असा ह्या भागासाठी हे पाणी उपलब्ध होईल आणि हे भाग पाणी हे सगळं त्या भागाचं आहे. कारण आता ह्या भागात पाणी जिरवून नाही आहे, त्यामुळे हे पाणी सगळं त्या भागाचं आहे. आणि दुष्काळाची टंचाई जी जाणवते त्या टंचाईपासून ह्या इथल्या शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना दिलासा मिळेल. आता 35 चालले, आता लेवल 35 आहे, घाटावर 45.
45. 45.
4 वाजता कोयनेचं विसर्जन वाढलं होतं, तर तिथेही मोठा रात्री पाऊस पडलेला आहे, त्यामुळे त्यांचं विसर्जन वाढलं. तर तो जर विसर्जन वाढला, त्यांचं पाण्याचं त्यांनी सोडलं, भरून पाणी सोडलं, तर आपली पातळी एक 2 फूट 3 फुटाने आणखी वाढायची चान्सेस आहे. त्यामुळे तर 2-3 3 फुटांनी जर वाढली तर आपण डेंजर झोन म्हणत नाही, पण आपण दक्षता बाळगणं जरुरीचं आहे. तसं प्रशासनाला सगळ्यांना मी आदेश केलेले आहेत. तिची प्रेस मगाय झालेली आहे आणि आदेश दिलेले आहेत. त्यामुळे सगळ्या डिपार्टमेंटला आपण कार्यक्षम राहावं, व्यवस्थित राहावं, नियोजनबद्ध राहावं या दृष्टिकोनातून सगळ्यांना आपण सांगितलेलं आहे. त्यामुळे फक्त काही गावातले लोक शिफ्ट झाले, सांगलीत काय झाले आणि घाटावरचे लोक शिफ्ट झाले नाहीत अजून, पण तिथले जनावरच आपण गावात आणले, ती वस्तीवरची जनावर होती ते आपण सगळी गावात आणून सोडलेली आहेत. पण त्यांना चारा पाणी व्यवस्था आणि जे पुढं जे ग्रामस्थ नागरिक शिफ्ट होतील त्यांच्यासाठी शाळा कॉलेज आपण उभी केलेली आहेत, तर तिची व्यवस्था होते. जेवण खाणं, आरोग्यमय चांगलं पाणी, व्यवस्थित पाणी त्याची सोय केलेली आहे. जर उद्या जर पुराची परिस्थिती जर बाउंड्रीवर आली तर कलेक्टर साहेब डिसिजन घेतील की शाळा बंद होतील आणि त्या पद्धतीनं मुलांनाही आपलं संरक्षण झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आज मिटिंग त्यांनी केलेली आहे. सगळे हलगर्जीपणा करणार नाही आहे, जे हलगर्जीपणा करतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. सगळ्यांच्या रजा कॅन्सल होणार आहे, त्यामुळे पूर संपेपर्यंत कुणालाही रजा जाता येणार नाही. तलाट्यापासून ते वरती कलेक्टरपर्यंत कुणीही रजेवर जाणार नाही. सगळे डिपार्टमेंटचे लोक सगळे तिथं तैनात राहतील ह्या दृष्टीनं आपण आदेश केलेले आहे. त्याच्याबरोबर आता तुम्हाला गावातले रस्ते आहेत जे गोड्या रिंगड्याच्या प्रकारामध्ये राहिलेले रस्ते आहेत, त्यामुळे हे रस्ते आता जर आपण केले तर कुठेतरी शोधून एखादा रस्ता मिळेल आपल्याला राहिलेला. पण जवळजवळ आपल्या मिरज मतदारसंघातले रस्ते जवळजवळ संपत आहेत. बाकीचे ग्रामीण रस्ते थोडे राहिले असतील, वस्ती रस्ते थोडे राहिले असतील, त्याच्यावर आम्ही प्रयत्न करतो, त्यांनाही पैसे मिळून ताबडतोब ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतो. पण हे रस्ते आले, नावं गावासह आपण डिक्लेअर करू शकता, त्यामुळे आमची काही चिंता नाही. त्यामुळे ही जी
नमस्कार नमस्कार, मी विक्रांत लोंढे, Dharmveer News. आपण पाहू शकताय सततच्या मुसळधार पावसामुळे सगळ्याच नद्या अशा ह्या दुथडी व्हायला लागलेल्या आहेत. आपण आलेलो आहे कृष्णाघाट मिरज येथे. कृष्णा नदी अतिशय पात्र भरून येथे वाहत आहे. नागरिकांची बघायला गर्दी होत आहे, परंतु प्रशासनाने सगळ्यांना सांगून सुद्धा इथे नागरिक खास पर्यटन म्हणून आणि बघण्याच्या दृष्टीने या ठिकाणी येत आहेत. तर कृपया नागरिकांना विनंती आहे की आपण कोणीही या ठिकाणी येऊ नये आणि आपल्या जीवाशी खेळ करू नये. काही लोक या ठिकाणी सेल्फी काढण्यासाठी येत आहेत, काही ठिकाणी एक यामध्ये येत आहेत. तरी कृपया सर्वांना विनंती आहे की नदी ही बेफान अशी रुद्र धावून गेलेली आहे. भरपूर पाण्याचा प्रवाह या ठिकाणी आलेला आहे. जवळपास 43 फुटावरती या ठिकाणी पात्र 43 फुटावरती उंची वाढलेली आहे, पाण्याची पातळी वाढलेली आहे. तर सर्वांना नम्रतेचं आव्हान आहे, या लोकांनी या ठिकाणी पर्यटक म्हणून येऊ नये आणि गर्दी करू नये, जेणेकरून आपल्या कोणाच्या जीवाला धोका होऊ नये. धन्यवाद. विक्रांत लोंढे, मिरज.